दोन बकऱ्या. एका गावात दोन बकऱ्या राहत होत्या. एकाचा रंग असतो काळा, दुसऱ्याचा असतो तपकिरी. एके दिवशी झाडाच्या पुलाच्या मध्यभागी दोघांची भेट होते. दोघी अगदी समोरासमोर उभ्या. पूल अरुंद असल्यामुळे एका वेळी एकच प्राणी त्यावरून पलीकडे जाऊ शकायचा. तपकिरी बकरी काळ्या बकरीला म्हणते, अरे काळू, माझ्या रस्त्यातून दूर हो. काळी बकरी म्हणते, निमूट मागे जा, नाहीतर मी तुला या झऱ्यामध्ये फेकून देईन. त्या दोघी एकमेकींना धमकवत होत्या. दोघंही एकमेकांवर हल्ला चढवतात. त्या दोघींचा तोल जायला लागतो हे त्या दोघींच्या लक्षात येतं. काळी बकरी लगेच त्या पुलावर बसते आणि म्हणते, माझ्या अंगावरून तू हा पूल पार कर, म्हणजे आपले काम पण होईल आणि आपण झऱ्यात पडणारही नाही. तपकिरीला हे म्हणणे पटते आणि ती त्या काळ्या बकरीच्या अंगावरून पुढे जाते. मग ती काळी बकरी स्वतः उभी राहते आणि पलीकडे निघून जाते. अशा तऱ्हेने त्या दोघी बकऱ्या पूल पार करतात. कथेचं तात्पर्य, समंजसपणामुळे कार्य सिद्धीस जाते.